अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. कसे आहात? बरे आहात ना? स्वामी तुमची सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, पितृदोष हे पितृदोष हे सर्वांनाच असते, कारण आपल्या हातून काही ना काही पाप पुण्य घडत राहते. दिवसामध्ये आपण काही ना काही पाप करत असतो. ते म्हणजे कसे, तर आपण एखाद्या मुंगीला जरी मारलं तोही जीव आहे, तर त्याचंही पाप आपल्याला लाभतं. त्यामुळं आपण आपल्याला पितृदोष हे लागतं आणि आपल्या पूर्वजांनी जे पाप का कर्म काय करून ठेवलेले आहे त्याचे दोषही आपल्याला लागतात. त्यालाच तर पितृदोष म्हणतात. त्यांनी काही अन्याय केले असतील कोणावर, कोणावर अत्याचार केले असते, कोणाचे पैसे लुबाडलेले असते, त्याचे सुद्धा पाप आपल्याला लागते लागते. त्यामुळं आपले कोण कुठेही प्रगती होत नाही. एखादं काम चांगलं आपल्या हातात येतं पण ते आपल्याला मिळत नाही किंवा आपल्या हातातलं काम येऊन परत चालले जाते. आपल्याला प्रगती समोर दिसत आहे पण ती कुठेतरी अडथळे येत आहे. अशा प्रकारचे पितृदोषाचे लक्षणे आहे. त्यामुळं आपल्याला पितृदोषासाठी काय सेवा करायला लागेल? आपण जे काही दिवसभरातून करतो किंवा आपल्या हातून जे काही पाप घडू नये, आपल्यामुळं समोरच्या पिढीलाही काही त्रास होऊ नये, असं आपण तर देव नाही आहो ना की आपल्या हातून कुठे ना पाप नाही घडणार. कोणाला मारून टाकणे हेच एक मोठं पाप नाही. आपण किडे मुंग्यांना सुद्धा जीव आहे, झाडांना सुद्धा जीव आहे. आपण असं कितीतरी आपल्या हातून हे गोष्टी घडत असतात. त्यामुळं आपल्या हातून न जाणो चुकून का होना पण आपल्या हातून कुठे ना कुठे जीव जात असतो आणि ते पाप घडत असते. त्यामुळं आपल्याला समोरच्या पिढीला आपल्या त्रास होऊ नये यासाठी आपण स्वामींना रोज माफी मागायची आहे. आणि सकाळी उठल्यानंतर आपल्याला आंघोळ वगैरे करून सर्वात प्रथम दिवा लावून नंतर आपल्याला आपल्याला पितृस्तुती स्तोत्र हे पठण करायचे आहे. पितृस्तुती स्तोत्र झाल्यानंतर आपल्याला आपण जेव्हा गॅस म्हणजे अग्नी पेटवतो, अग्नी पेटवताना सर्वप्रथम स्वयंपाक वगैरे करण्यापूर्वी आपण एक कागद घ्यायचा, थोडासा तो जाळायचा, त्यावर तूप टाकायचं आणि तो जाळायचा कागद. आणि तेव्हा गायत्री मातेचा मंत्र म्हणायचा, ओम भूर्भुवः स्वः असं कंटिन्यू कागद जळेपर्यंत म्हणायचं. थोडासा कागद घ्यायचा, त्याला अग्नियज्ञ असे म्हणतात. त्यानंतर एक छोटासा नैवेद्य बनवायचा, दोन बनवायचे, एक गाईला आणि एक बारा वाजता आपल्याला कावड्याला कावड्याला ठेवायचा आहे. बारा वाजता बरोबर नैवेद्य तो कावड्याला वर ठेवून द्यायचा आहे. टेरेस असेल तर टे टेरेसवर ठेवून द्यायचा आहे आणि टेरेस नसेल तर ब बाल्कनीमध्येही ठेवला तरी चालते. तो आहे म्हणजे पितृ पितृ तो जेव कावडा म्हणजे पितृ जेवून जातो त्यावर, तर तो आहे पितृचं यज्ञ. नंतर आपल्याला गाय गाईला नैवेद्य, तो आहे देवयज्ञ. गाईला नैवेद्य आवर्जून खाऊ घालायचा. गाईला कधीही उपाशी पोटी वाटी लावायचं नाही आहे, त्यामुळं आपल्याला ते देवयज्ञ करायचं आहे. त्यानंतर आपल्याला करायचं आहे मुंग्यांना, तर मुंग्यांना भूतयज्ञ. आणि प्रत्येक कोणी ना कोणी आपली इथं माणूस येतो, त्याला चहा पाणी नाश्ता बिस्किट काय जे काय असेल, काहीच नसेल तर साखर त्याच्या हातावर ठेवली तरीही चालते. पण आपण आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचं अतिथी देवो भव, तर त्यांना कधीही उपाशीपोटी किंवा न काही देता पाठवायचं नाही. कदा काही नाही तर आपण साखर तरी देऊन त्यांना तोंड गोड करून तरी पाठवायचं. तर तो आहे मानवयज्ञ. तर असे हे पाच यज्ञ आपल्याला दिवसामधून झाले तर आपण आपल्याकडून काही पाप होत असेल तर याच्यातून आपल्याला सुटका मिळते. तर हे यज्ञ आणि पितृदोषाचे हे लक्षणं आपण जर नेहमी नेहमी करत राहिलो तर आपला पितृदोषही कमी होण्यास मदत होते. तसं तर पितृदोषाची पूजाही आपली आहेच, ती तर करायला हवं. ज्यांना शक्य नाही होत आहे तर ते हे रेग्युलरमध्ये पण हे गोष्टी करू शकतात. आणि एक दुसरी आवर्जून एक गोष्ट सांगायची विसरली, आपण जेव्हा सकाळी उठतो, आपण उठल्या उठल्या थंड्या माठा, आपला जो माठ असतो पाणी प्यायचा, त्यामधलं आपल्याला पाणी आपल्या दारात शिंपडायचं आहे. उंबरा उंबरवठ्याच्या उंबरवठ्यावर पण आणि उंबरवठ्याच्या बाहेर पण आपल्या म माठाच्या मटक्यातलं पाणी जे आहे ना ते आपल्याला बाहेर शिंपडायचं आहे. पितृ जे आहे ते आपल्या उंबऱ्यावर राहतात, आपल्या आतमध्ये एंट्री करू शकत नाही, कारण आपण देव वगैरे सर्व गोष्टी देवधर्म करतो, त्यामुळं भूत जे आपण म्हणतो ना भूत, तर भूत आतमध्ये येऊ शकत नाही. आपल्या घराला उंबरा असल्याच्या कारण ते उंबराच्या बाहेर राहतात भूत वगैरे. तर भूत त्यांना आपण थंडगार माठाच्या, रात्रभर पाणी थंड होते, माठ आपण जो पाणी पितो तो थंडगार माठ्यातलं पाणी आपण त्यांच्या अंगावर, तर ते तृप्त होतात. जे आपले पित्र असतात ते तृप्त होतात. याने सुद्धा पितृ आपल्यावर प्रसन्न राहतात, आपल्याला आशीर्वाद देतात. तुम्ही करून बघा. ज्यांना ज्यां ज्यांना कोणी दत्तक घेतलेलं आहे, आता मी एक इन्सिडंट सांगते. माझी जी म बहीण आहे तर ती तिच्या मिस्टरांना कोण दत्तक घेतलेलं आहे, त्या मरून खूप वर्ष झालेले आहे. पण ती अशी बोलायची, मला सकाळी सकाळी अशी घाबरल्यासारखं होते. जेव्हापासून ती हे उपाय करायला लागली, माठामधले पाणी बाहेर एका ग्लासमध्ये किंवा गडव्यामध्ये बाहेर शिंपडायला लागली, तेव्हापासून तिला ते घाबरणं होत होतं, तिला असे घसा सुकल्यासारखं वाटत होता. तर तो होणं बंदही बंदच झाला, पण ती कंटिन्यू करत आहे सेवा. अशा काही गोष्टी असतात, आपल्याला विश्वास नाही, आपल्याला विश्वास नसतो, पण आपल्याला ठेवावं लागते. आणि स्वामींना प्रत्येक प्रत्येक दिवशी म्हणायचं आहे की स्वामी, माझ्यातून काही चूक होत असेल तर मला क्षमा करा, मला याच जन्मामध्ये जे काय भोग भोगायचे आहे ते मला याच जन्मामध्ये भोगा, माझ्या पिढींना काहीही त्रास देऊ नका. स्वामींना ही अशी रोज प्रार्थना करायची. आणि आपले हे स्वामींचे छोटे छोटे उपाय आहे हे तुम्ही नक्की आवर्जून करा. पाच यज्ञ आपल्या हातून रोजच झाले पाहिजे. आणि सकाळी सांगितल्याप्रमाणे सकाळी माठातलं पाणी हे तुम्ही उंबराच्या बाहेर टाकायचं, ही सेवा तुम्ही आवर्जून करा. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.